shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat. लोकसभा निवडणुकीनंतर गेल्या काही दिवसांपासून ahmednagar शहरात काही जातीयवादी संघटना शहरात जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे व प्रतिबंधात्मक आदेशांचे उल्लंघन करीत शहरात रस्त्यावर प्रक्षोभक आघोषणा देत रॅली काढून कायदा सुव्यवस्था बिघडवण्याच्या हेतुपुरस्सर प्रयत्न होत आहे. धर्मांधतेच्या माध्यमातून द्वेष आणि दहशत निर्माण करण्याच्या प्रकरणातून निष्पाप व्यक्तीला मारून गंभीर जखमी करण्यात आले आहे. शहरात अचानक उद्भवलेल्या या प्रकरणात काही राजकीय मंडळी आपल्या पोळ्या भाजून घेण्याचा पद्धतशीर प्रयत्न करत असून शहरात दंगल घडवण्याचे रीतसर नियोजन होत असल्याचे निदर्शनास येत आहे. तरी या गंभीर प्रकरणाची तातडीने दखल घेऊन सूत्रधारांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी जागरूक नागरिकांच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पोलीस उपनिरीक्षक नागेश पाठक यांना निवेदन देण्यात आले आहे. ड्रेनेज लाईनचे चोकअप काढण्यासाठी सध्या शहरात ठिकठिकाणी खोदाईचे काम केले जात आहे. तथापि हे खोदलेले खड्डे अनेक दिवस बुजवले जात नसल्याने या ड्रेनेजमधील मैल मिश्रित घाण पाणी नळांना येत असून या दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. महापालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून नळावाटे येणारे ड्रेनेजचे घाण पाणी बंद करावे, तसेच ड्रेनेज लाईनचे खोदलेले खड्डे तातडीने बुजवावेत अशी मागणी होत आहे. देशभरात PM E बस सेवा योजनेअंतर्गत नगर शहरासाठी 40 ई बसेस उपलब्ध होणार आहे. त्यासाठी महापालिकेला चार्जिंग स्टेशन उभारावे लागणार आहे. चार्जिंग स्टेशनसाठी महापालिकेने केडगाव येथे जागा निश्चित केली आहे. मात्र सोनेवाडी सब स्टेशनपासून पालिकेच्या सब स्टेशनपर्यंत अद्याप वीज पुरवठा करणारी वाहिनी टाकण्यात आलेली नाही. त्यामुळे या चार्जिंग स्टेशनची उभारणी रखडली आहे. परिणामी ई बससाठी नागरिकांना आणखी काही महिने प्रतीक्षा करावी लागणार आहे.
हद्दपार असूनही शहरात वावरत असलेल्या आरोपीला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले. केडगाव उपनगरात ही कारवाई करण्यात आली. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश अशोक पवार असे त्याचे नाव आहे. आकाश अशोक पवार याला 16 एप्रिल 2024 रोजी उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी 2 वर्षाकरता हद्दपार केले आहे. तो हद्दपारी आदेशाचे उल्लंघन करून केडगाव उपनगरात आल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाला तो शनिवारी रात्री पाण्याच्या टाकीजवळ मिळून आला. तोफखाना पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर प्रोफेसर कॉलनी चौक ते गुलमोहर रस्त्यावर सोमवारी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास मोटारसायकलवरून आलेल्या दोघांनी दुचाकीवरील महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरून नेले. स्वप्नाली राहुल वाळके यांनी याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.